नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी वर्गाची सहावी कविता माहेर या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहा व त्याचा सराव करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर, कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. आ. नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर, चिकणमाती हा नदीकाठच्या मातीचा प्रकार आहे. ई. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. ई. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन भावाला भेटायला माहेरला जाणार आहे. प्रश्न दुसरा, काय ते लिहा. अ. ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती. उत्तर, चिकणमाती. आ. लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. उत्तर, सोजीचे पीठ. ई. बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन. उत्तर, रथ. प्रश्न तिसरा, चिकणमाती बघून कवितेतील माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या. त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. उत्तर, चिकणमातीचा ओटा तयार करणे, ओट्यावर जातं मांडणे, जात्यावर सोजी दळणे, सोजीच्या पिठापासून लाडू बनवणे, भाऊ रथ घेऊन येईल, रथातून माहेरला जाणे, माहेरी धिंगामस्ती करणे या कल्पना आल्या असतील. नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुस्वार लिहिताना वाचताना विसरला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दापेक्षा वेगळा होतो. नंदी, नदी. अशा प्रकारच्या पाच शब्दांच्या जोड्या लिहा. जोडीतील शब्दांचे अर्थ सांगा. उत्तर, कंथा म्हणजे गोधडी. या शब्दातील जर अनुस्वार काढला तर कथा म्हणजे गोष्ट होईल. नंबर दोन, मंद म्हणजे हळू. या मंद शब्दातील अनुस्वार काढला तर मद तयार होईल. मद या शब्दाचा अर्थ होतो गर्व. नंबर तीन, कंप म्हणजे थरथरणे. कंप या शब्दातील जर अनुस्वार काढला तर कप हा शब्द तयार होईल. कप म्हणजे चहा पिण्याचे साधन. नंबर चार, दंगा म्हणजे मस्ती करणे. दंगा या शब्दातील अनुस्वार काढला तर दगा हा शब्द तयार होईल. दगा म्हणजे फसवणूक.
नंबर पाच, खोंड शब्दाचा अर्थ होतो तरुण बैल. या खोंड शब्दावरील अनुस्वार काढला तर शब्द तयार होईल खोड. खोड म्हणजे दोष किंवा झाडाचा बुंधा.